नमस्कार, Alka Bangde Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण साबुदाण्याची खीर कशी बनवायची ते सांगत आहे. तर यासाठी या वाटीने पाऊण वाटी साबुदाणा अर्धा तास आधी भिजू घातला. यात तुम्ही बारीक पण साबुदाणा घेऊ शकता किंवा जाडावाला पण, कोणता पण साबुदाणा चालेल. आणि आता याला अर्धा तास झालेले आहे. आता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की त्यात हे वालं पाणी काढून टाकायचं आणि मग साबुदाणा त्या गरम पाण्यामध्ये टाकायचा. त्यासाठी या चमच्याने 4 चमचे साखर घेतलेली आहे आणि बिना दुधाचे करायचे आहे, दूध नाही टाकायचं आहे.
अच्छा, दूध आणि ड्रायफ्रूट टाकून पण आपण हे करू शकतो ना?
हां, करू शकतो आपल्याला आवडीने खाण्याकरता. पण ही आपल्याला पोटाला झोम असते तेव्हा आपण एंड्रोकनालच्या गोळ्या घेतो, पण त्यांनी कधी लवकर फायदा होत नाही. तर अशा वेळेनं या प्रकारची जर खीर केली तर लवकर फायदा होतो.
अच्छा, पोटाला झोंब वगैरे असेल तर
तर कमी होते लवकर. तर बघा आता हे पाणी काढून घेतलं आहे साबुदाण्याचं आणि हे पाणी पण बघा गरम झालेलं आहे. यात हा साबुदाणा टाकून घ्यायचा आणि खीर पातळ करायची आपल्याला, घट्ट नाही.
अच्छा,
आपण जी दूध टाकून खीर बनवतो ती घट्ट राहते, त्यात ड्रायफ्रूट राहते, पण यात ती खास पातळ करायची आणि बिना दुधाची वापरायची, म्हणजे फायदा लवकर होतो. आणि उकळली की यात ही साखर टाकायची. बघा आता उकळायला सुरुवात झाली आहे आणि पातळ करायची आहे. तर बघा ही आता साबुदाण्याची खीर उकळलेली आहे छान. आणि आता यात आपण ही 4-5 चमचे जी साखर काढली ती साखर म्हणजे गोड झाली पाहिजे. समजा आपण टाकली साखर थोडीशी फिकी वाटली तर वरून पुन्हा तुम्ही थोडीशी साखर घालू शकता.
आता ही 1-2 मिनिटात होईल.
हां, एक हो हो. तर त्यामुळे ही आपली बघा आता उकळली ना, फिकी वाटली साखर टाकू शकता तुम्ही, फिकी वाटली तर. तर बघा आता उकळली नाही, 1-2 मिनटं उकळू द्यायची आणि मग गॅस बंद करायची. तर बघा आता उकळ्या खूप आलेल्या आहेत. अशा प्रकारे आपली खीर तयार झालेली आहे. तर याला थोडंसं झाकून ठेवायचं आणि गॅस बंद करायची. तर अशा प्रकारे तुम्ही ही अशी खीर खात राहा आणि माझ्या चॅनलला जर फॉलो नसेल तर फॉलो करा, क्लिक करा आणि धन्यवाद.